प्लायवूडचा जो कारखाना होता, त्यानंतर सूतगिरणीचा जो प्लांट होता, त्यानंतर कपिलेश्वर जो कारखाना आहे बाराशो कारखाना, त्या कारखान्याचा विषय, असे तिन्ही विषय घेतले तर तुमच्यावर आरोप प्रत्यारोपाच्या झडी पाहायला मिळतात. अनेकजण विरोधक आरोप देखील करतात. दांडेगावकरांनी कुठल्याही प्रकारचा विकास केला नसल्याची भावना त्या कालच्या कार्यक्रमात देखील त्या ठिकाणी व्यक्त केली गेली. कसं बघतात? अनेकांच्या तीव्र अशा भावना आहेत की जयप्रकाश दांडेगावकर, जयप्रकाश दांडेगावकर हे जयप्रकाश दांडेगावकर हे जयप्रकाश दांडेगावकर हे
तुम्ही शक्यतो माझे मला प्रश्न विचारा ना, एक मिनिट. तुम्ही पत्रकार एक विचारा ना, एक मिनिट. तुम्ही पत्रकार एक विचारा ना, एक मिनिट. तुम्ही पत्रकार एक स्वतःची दुरुस्ती करून घ्या. तुम्ही आमच्या बाबतीत विचारत जा.
जयप्रकाश दांडेगावकर हे यांनी मुंदडावर टीका टिप्पणी आजपर्यंत केली, मात्र राजू नवघरेबद्दल कधीच बोलत नाहीत, हे दोघे एकच आहेत असा आरोप देखील केला जातो.
तुम्ही.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वसमत विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे नेते माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी नुकतीच वसमत येथे पत्रकार परिषद घेतली. दरम्यान यावेळी महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षाला विश्वासात घेऊन त्यांची चर्चा करून जागा राष्ट्रवादीला सुटल्यास मी निवडणूक नक्की लढवणार, अशी माहिती देखील यावेळी दांडेगावकर यांनी दिली आहे. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे वसमत विधानसभा मतदारसंघातील प्लाऊड कारखाना असेल, त्याचबरोबर बाराशिव कारखाना विक्री करून त्याचं खाजगीकरण केलं, त्याचबरोबर सूतगिरणीसारखा प्लांट देखील बंद पडला. त्यामुळे दांडेगावकरांच्या कार्यकाळात सुरू असलेले प्लांट बंद पडल्यानं मतदारसंघाचं मोठं नुकसान झाल्याच्या चर्चा वसमत विधानसभा मतदारसंघात होत असताना हेच महत्त्वाचे प्रश्न आम्ही माजी मंत्री दांडेगावकरांना विचारण्यास सुरुवात केली. मात्र यावेळी दांडेगावकर माध्यम प्रतिनिधींवर संतापल्याचं पाहायला मिळालंय. यावेळी बोलताना दांडेगावकर यांनी पत्रकार उमेश चक्कर यांचा हात धरून तुम्ही एक मिनिटं थांबा, तुमच्या प्रश्नातल्या चुका दुरुस्त करा, तुम्ही आमच्यावर असं बोलू नका म्हणत दांडेगावकर संतापल्याचं पाहायला मिळालं. मतदारसंघातील कारखाने विक्रीला काढणे, चालू असलेले मोठमोठे सूतगिरणी, प्लायवूड कारखाना बंद पडला असे प्लॉट दांडेगावकरांच्या कार्यकाळात बंद झाल्याचा आरोप होत असताना हेच मतदारसंघातील ज्वलंत प्रश्न आम्ही दांडेगावकरांना विचारण्याचा प्रयत्न केला. यावेळी काय म्हणाले जयप्रकाश दांडेगावकर यांच्याशी खास बातचीत केली आमचे प्रतिनिधी उमेश चक्कर यांनी, पाहूयात.
नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह नेटवर्क. प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लोकसभा संपल्या त्यानंतर आता काही दिवसावर विधानसभा निवडणुका येऊन ठेपल्यात. या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नुकतीच वसमत येथे शरद पवार गट राष्ट्रवादी पक्षाचे नेते माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी वसमत येथे नुकतीच पत्रकार परिषद घेतली. यामध्ये काय चर्चा झाली हे सांगण्यासाठी थेट माझ्यासोबत राष्ट्रवादीचे नेते माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर साहेब आहेत. साहेब, काय निर्णय या ठिकाणी घेण्यात आले, कशा संदर्भात या ठिकाणी चर्चा झाली, विधानसभेच्या निवडणुकी संदर्भात या ठिकाणी चर्चा झाली का, काय माहिती?
विधानसभेच्या निवडणुकीच्या बाबतीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची दिनांक 7 रोजी बैठक झाली. त्या बैठकीच्या अनुषंगानं कार्यकर्त्यांनी ही जागा राष्ट्रवादीने लढवावी आणि जयप्रकाश दांडेगावकर यांनी उभं राहावं म्हणून मला आग्रह केला. मी कार्यकर्त्यांना त्या दिवशी माझी संमती कळवली आणि त्यानंतर आज तुम्हाला लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारांना बोलावून या सगळ्या परिस्थितीची माहिती अवगत केली.
एकंदरीत आपण पाहिलं तर मागे जो एका मंगल कार्यालयामध्ये कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा त्या ठिकाणी ठेवला होता, त्या ठिकाणी आग्रहाची मागणी राष्ट्रवादीच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी केली होती की दांडेगावकर साहेब तुम्ही विधानसभा लढवा, अशा पद्धतीची आग्रहाची मागणी त्या ठिकाणी केली होती. अनेकांनी हंबरडा देखील फोडला आणि जर दांडेगावकर उभे राहिले नाही तर आम्ही आत्महत्या करू अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया देखील त्या ठिकाणी पाहायला मिळाल्या. त्यावेळी आपण त्यावेळी भाषणामध्ये म्हणालात की आम्ही मान राखतो, मान राखतो, त्या मान राखतो या शब्दामुळे संभ्रम अवस्था कार्यकर्त्यामध्ये अजूनही कायम आहे. कसं बघता तुम्ही?
नाही, काही संभ्रम ठेवण्याचं कारण नाही. जागा ही राष्ट्रवादीची होती. मीच 19मध्ये राजूभैयांना तिकीट दिलं. आता राजूभैयांनी पक्ष बदलल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवाराच्या विचाराचे जे वसमत विधानसभेतले लोक आहेत त्यांनी मला गेले एक महिन्यापासून आग्रह करतायत की तुम्ही उभं राहा. शेवटी इतक्या कार्यकर्त्याचा आग्रह पाहून मी म्हणलं आपण सगळा सामूहिक बैठक घेऊ, निर्णय घेऊ. त्याप्रमाणे मयूर मंगलला बैठक बोलावली. तिथला कार्यकर्त्यांचा आग्रह तुम्ही पाहिलाय. त्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाप्रमाणे मी तुमचा मान राखतो एवढ्यासाठीच बोललो की आम्ही महाविकास आघाडी आहोत. क्लेम राष्ट्रवादीचा ह्या जागेवर आहे, पण निर्णय महाविकास आघाडीचा घेणार आहे. त्याच्यामुळे मी राष्ट्रवादीकडून कार्यकर्त्याच्या आग्रहाखातर निवडणूक लढतो, मान ठेवतो एवढं बोलले. महाविकास आघाडीने ज्याला उमेदवारी देईल त्याला निवडणूक लढवावं लागेल. मला दिली तर मीही लढवेन.
नुकतीच काल एका मंगल कार्यालयामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाची देखील बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये आम्हाला जागा द्या, शिवसेना ही सक्षम आहे, राष्ट्रवादीचे अनेक ठिकाणी बूथ प्रमुख नाहीत, राष्ट्रवादीचे अनेक ठिकाणी त्या ठिकाणी सक्षम कार्यकर्ते नाहीत, असा सूर त्या ठिकाणी बैठकीत उगवला गेला. एक राष्ट्रवादीचे नेते म्हणून कशा पद्धतीनं त्यांना तुम्ही सामोरे जाल, काय सांगाल?
नाही, त्यांच्या याच्यामध्ये त्यांनी काय चर्चा केली हे तर तुम्ही मला सांगितले. आमचे दोन पक्ष झाल्यामुळे काही पदाधिकारी जे सोडून गेले तेवढ्या जागाची इथं रिकाम्या आहेत. त्या जागा भरण्याच्या दृष्टीनं आमचे विधानसभा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, जिल्हा परिषद लेव्हलला मेळावे घेऊन त्या नियुक्त्या करतायत. पण याचा अर्थ मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी एवढं अस्तित्व दुसऱ्या कुठल्याच पक्षाचं नाही. इथं झालेल्याही फाईट ज्या आहेत त्या शिवसेना राष्ट्रवादीमध्येच आत्तापर्यंत झालेल्या आहेत. थोडंसं विभाजनामुळं काही ठिकाणी माणसं जर सोडून गेले असले पदाधिकारी, तिथं फक्त नव्या नियुक्त्या करण्याचा प्रश्न आहे. मतदार तिथल्या तिथंच आहे.
प्लायवूडचा जो कारखाना होता, त्यानंतर सूतगिरणीचा जो प्लांट होता, त्यानंतर कपिलेश्वर जो कारखाना आहे बाराशो कारखाना, त्या कारखान्याचा विषय, असे तिन्ही विषय घेतले तर तुमच्यावर आरोप प्रत्यारोपाच्या झडी पाहायला मिळतात. अनेक जण विरोधक आरोप देखील करतात. दांडेगावकरांनी कुठल्याही प्रकारचा विकास केला नसल्याची भावना त्या कालच्या कार्यक्रमात देखील त्या ठिकाणी व्यक्त केली गेली. कसं बघतात?
निश्चित आरोप करणाराकडं स्वतःचं भांडवल नसतं. एक जो स्वतःचा विषय मांडतो त्याला स्वतःचं काही अस्तित्व, पुढची दिशा असते. दुसऱ्यावर आरोप करायला ज्यांनी आरोप केले त्यांनी एक पिठाची चक्की चालू केली का? कुणी आरोप केलेत मला नाव माहीत नाही. आणि पिठाची गिरणी चालू करून 2 लोकांना तरी एम्प्लॉयमेंट दिलं का? मी या तालुक्यामध्ये 5000 एम्प्लॉयमेंटचं पोटेन्शियल निर्माण केलं आहे.
मागच्या 5 वर्षात विकास झाला वाटतं का? 4 ते 4.5 वर्षात विकास झाला वाटतं का? कारण ज्या ठिकाणी अनेक कार्यक्रमामध्ये जयप्रकाश दांडेगावकरांनी रिबीन कापली आणि राजू नवघरे यांनी नारळ फोडलं, असे अनेक कार्यक्रमात आपण दोघे सहभागी झालात. विधानसभा निवडणुका जवळ येतात, राजू नवघरे विरुद्ध जयप्रकाश दांडेगावकर अशी लढत राहील.
ही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट विरुद्ध दुसरी फुटलेली राष्ट्रवादी अशी लढाई आहे. राजू नवघरे आणि दांडेगावकर यांची वैयक्तिक लढाई नाही, ही दोन पक्षाची लढाई आहे. तर विकास कामाच्या बाबतीत तुम्ही म्हणतायत, विकास कामाला तुम्ही साक्षीदार आहेत, लोक साक्षीदार आहेत. त्याचं असेसमेंट मी एकटाच कसा करू?
अनेकांच्या तीव्र अशा भावना आहेत की जयप्रकाश दांडेगावकर
तुम्ही शक्यतो माझे मला प्रश्न विचारा ना, एक मिनिट. तुम्ही पत्रकार एक स्वतःची दुरुस्ती करून घ्या. तुम्ही आमच्या बाबतीत विचारत जा.
हे यांनी मुंदडावर टीका टिप्पणी आजपर्यंत केली, मात्र राजू नवघरेबद्दल कधीच बोलत नाहीत, हे दोघे एकच आहेत असा आरोप देखील केला जातो.
तुम्हीच कबूल करताय तो आरोप आहे, तथ्य वेगळंच असणार आहे ना. तुम्ही
आपण दोघे जण एकच असं म्हणा.
पक्ष वेगळे झालेत, घरं वेगळे झालेत आणि राजकारणात भाऊ भाऊ वेगळे होतात, तर आम्ही तर कार्यकर्ते आहोत.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कशा पद्धतीनं आपली रणनीती असणार आहे, कशा पद्धतीनं पुढील कामकाज असणार आहे, दिशा कशी असणार?
माझी वेगळी अशी रणनीती नसते. मी 8 कारखान्याच्या निवडणुका लढवल्यात, 5 विधानसभा लढवल्यात, अनेक मार्केट कमिट्या, खरेदी विक्री संघ लढवल्यात. मी माझी भूमिका घेऊन लोकांपर्यंत जातो आणि लोकच रणनीती ठरवून निकाल देतात. याही निवडणुकीत.
हे होते राष्ट्रवादीचे नेते माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी तयारीला लागलो, त्याच पद्धतीनं त्यांचे गावभेट दौरे देखील या ठिकाणी सुरू आहेत. त्याच पद्धतीनं त्यांचं राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून कामकाज देखील सुरू असल्याची माहिती माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी व्यक्त केली. माझ्या सहकारी आकाश, मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.